लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातून विविध गुन्हे दाखल असलेल्या आणि तडीपार करण्यात आलेल्या बाबा कोकणी यानं शुक्रवारी बारा एप्रिल रोजी पुन्हा जिल्हाधिकारी कार्यालयात गोंधळ घातल्याचा प्रकार घडल्यानं पोलिसांच्याच कार्यक्षमतेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित करत शासकीय कर्मचाऱ्यांनी तीव्र रोष व्यक्त केला. अखेरीस महसूल कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी सरकारवाडा पोलिसांना कळवताच त्यांनी त्यास ताब्यात घेतलंय. दरम्यान प्रतिबंधात्मक कारवाई करत रात्री उशिरा पोलिसांनी त्याला सोडलंय. बाबा कोकणीकडून वारंवार जिल्हाधिकारी कार्यालयात महसूल अधिकाऱ्यांच्या दालनात गोंधळ घातला जात असल्याचा प्रकार घडतोय. या प्रकरणाची दखल घेत गेल्या महिन्यात जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी स्वतः पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्याकडे तक्रार केली होती. या तक्रारीनुसार कोकणीला अटक करण्यात आलेली होती. यानंतर कोकणीला तडीपार केलेलं होतं. दरम्यान अब्दुल लतीफ यासीन कोकणी उर्फ बाबा या इसमानं बारा मार्च रोजी जिल्हाधिकारी कार्यालयातील नाशिक मंडल अधिकाऱ्यांच्या दालनात गोंधळ घातला. अर्धन्यायिक कामकाज सुरू असताना पाच ते सहा मालमत्तांच्या प्रकरणावर हरकत घेत कोकणीनं काही मालमत्ता धारकांना धमकावून पैसे उकळण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप तक्रारदारांनी केलेला होता. कोकणीवर कायदेशीर कारवाईची मागणी नाशिक तालुका तलाठी संघाच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्याकडे केली होती. त्यानुसार जिल्हाधिकाऱ्यांनी थेट कोकणी विरोधात पोलीस आयुक्तांकडेच तक्रार केली होती. त्यानंतर कोकणीला अटक आणि तडीपार केलं होतं. पोलीस आयुक्तालयानं तडीपार इसमांना शहर आणि जिल्हा हद्द सोडून बाहेर पाठवलेलं असताना कोकणी हा निवडणूक आचारसंहिता कालावधीत राजरोस फिरताना दिसून येतोय. विशेष म्हणजे ज्या मंडल अधिकाऱ्याच्या दालनात कोकणीनं गोंधळ घातला होता त्याच दालनात पुन्हा शुक्रवारी बारा तारखेला दुपारी तीनच्या सुमारास त्यानं पुन्हा गोंधळ घातल्याचं दिसून आल्यानं पोलिसांच्या भूमिकेवरच संशय व्यक्त केला जातोय. तुषार ढेपले, nashik news, Nashik.